संपूर्ण राज्यासह महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात लाडक्या गणपती बाप्पाचे मनोभावाने व भक्तिभावाने साजरा होत आहे. गणरायाची सेवा करण्यासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. भिवंडी शहरातील कोंबडपाडा येथे ओमकार मित्र मंडळातर्फे गेल्या 34 वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात येत असून यंदा अहोबिलम मंदिर भगवान नरसिंहाच्या 9 रूपांना समर्पित 9 मंदिरासाठी प्रसिद्ध असलेले ज्वाला नरसिंहा, अहोबिलम, मालोला, क्रोडा, करंजा, भार्गव, योगानंद, छत्रवत आणि पावन नरसिंहाचे इतिहास आणि वास्तुकला दर्शवण्यात आले आहे. 34 वर्षापासून साऊथ इंडियन या आकर्षक मंदिराचे भव्य दिव्य रूप दाखवण्यात येत आहे. या ओमकार मित्र मंडळाचे अध्यक्ष नरेश एन झंपाल यांच्यासह उपाध्यक्ष श्रीकांत नक्का, सतीश दासारी, गिरीश झंपाल, शिरीष अडिगोप्पुला आदी मंडळाचे पदाधिकारी, युवा वर्ग यांच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या मंडळामध्ये धार्मिक कार्यक्रम, महाप्रसादाचे कार्यक्रम, आरोग्य शिबिर, सांस्कृतिक कार्यक्रम असे विविध कार्यक्रम राबवले जात आहे. हजारोच्या संख्येने स्थानिक रहिवासी आणि भाविक भक्त या मंडळामध्ये येऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. मंडळाचे पदाधिकारी एकत्रितपणे येऊन सेवा देण्याचे काम करत आहे. तसेच मंडळाचे अध्यक्ष नरेश झंपाल यांनी सर्व देशवासियांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छाही दिले. 10 दिवसे गणपती बाप्पाची विधिवत पूजा व अर्चना करत मनोभावाने गणरायाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. सगळ्यांच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख समृद्धी हो हीच गणपतीच्या चरणी प्रार्थना करत असल्याचे नरेश झंपाल म्हणाले. तसेच बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने येत आहे. मोठ्या आनंदाने गणपती बाप्पाची मनोभावाने सेवा करताना दिसत आहे.
कोंबडपाडा राजाचा गणपती बाप्पा.
ही शान कोणाची?
सगळे गणेश भक्तांचे गणेश हे उत्सवाचा सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. आणि आम्ही ओमकार मित्र मंडळ गेले 34 वर्षापासून आम्ही उत्सव साजरा करतोय आणि तसंच उत्सव साजरा करताना आम्ही पारिवारिक म्हणजे इको फ्रेंडली मूर्ती आणि साऊथचे मंदिर म्हणजे तिरुपती बालाजी, पद्मनाभा स्वामी मंदिर, अय्यप्पा मंदिर, गेल्या वर्षी नटराज स्वामी मंदिर आणि या वर्षी आम्ही अहोबिलमचा मंदिरचा प्रतिरूप बनवायचे प्रयत्न केलेला. अहोबिलममध्ये ना नवनरसिंहाचे मंदिर आहेत, तिकडे नवनरसिंहाचे रूप आहेत. त्याच्यामधलं एक रूप आहे माहोला नरसिंहा, ते रूप आम्ही दाखवायचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये ते म्हणजे नरसिंह स्वामीचे मांडीवर बसलेले गणपती बाप्पा आम्ही दाखवले, ते नरसिंह स्वामीचा एक माहोला नरसिंह अवतार. मी दरवर्षी एक मोठ्या प्रमाणे भंडाराचं आयोजन करतो. त्याच्यामध्ये आम्ही बसून केल्याच्या पाण्यामध्ये जेवण वाढण्याचा प्रयत्न करतो. ते आपले पूर्ण पूर्वज कसा करायचे पूर्व टायमाचा ते आम्ही प्रयत्न करतो. सांस्कृतिक कार्यक्रम त्याच्यामध्ये 1000 ते 1200 लोक आमच्याकडे दरवर्षी जेवायला येतात. तसंच मेडिकल कॅम्प वगैरे आम्ही आयोजित करतो आणि खेळ म्हणजे लहान पोरांसाठी गेम्स वगैरे ते पण आयोजित करतो.
देशवासींना एकच आहे, गणपती बाप्पा आलेले आहेत, त्यांचे एवढा शक्ती सगळ्यांना द्यावी. तसंच सगळे मिळून कुठल्या पण गोष्टीला ही मंडळ आपला स्वातंत्र्याचा ह्याच्यामध्ये पण मंडळाचं योगदान होता गणपती उत्सवाचा. असंच काहीतरी पुढे करायचं असेल तर सगळे युवा येऊन ही मंडळ असे चालवून देशाला पुढे घेऊन जावं असं माझी इच्छा आहे. आता ही गणेश उत्सव आले जवळ, तर छोटे छोटे खड्डे बुजवायचं काम सगळ्यांनी घेतलेलं आहे. तसं तीच लक्ष घेऊन सगळीकडे सीसी रोडचं काम करून ही रोडचं काम पूर्ण संपवावे. महानगरपालिका, आमदार निधी असू द्या, कुठल्या पण निधीत ना ही रस्त्याचं काम पूर्ण व्हावी. भिवंडीची खड्ड्याची परिस्थिती सगळं जाम खराब आहे. आता गणपती आणताना 2-3 गणपती पडलेले पण आहेत. ही असे घटना नाही पूर्ण नाही घटायला पाहिजे, म्हणून मी प्रशासनाला एकच विनंती करतो, रोडचे काम लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने करून घ्या. ही आम्ही कमीत कमी 35-34 वर्षापासून गणपती ठेवतो. दरवर्षी आमच्याकडे भरपूर लोक, भिवंडीचे सगळी लोक इकडे बघायला येतात. दर दिवसाला कमीत कमी 5-6 हजार लोक आम्हाला दर्शन करून जातात इकडे. सगळ्यांना आम्ही येतात, त्यांना आमचे जेवढे पण व्हॉलेंटियर हँडल करतात चांगल्या ठिकाण, ते पण खुश होतात. लांब लांबून येतात, कोणतरी टेमघर, भादवड, कल्याण तिकडनं पण आमचे गणपती दर्शनाला येतात.
मी दरवर्षी असं साऊथ इंडियन सारखं मंदिर आम्ही बनवतो, असे वेगवेगळे बनवतो ना, तर भक्त म्हणजे चांगले वाढतात आणि त्यांना पण काहीतरी नवीन दाखवण्यासारखं आमच्याद्वारे जे काही होईल आम्ही म्हणजे प्रयत्न करतो. आणि भक्त पण खूप उत्सुकाने आमच्या इकडं येऊन बाप्पांचे दर्शन करतात. सर्व भक्त गणेश भक्तांना एवढंच सांगते की प्रदूषणाचं म्हणजे भिवंडीमध्ये खूप केर कचरा म्हणजे जिकडे तिकडे कचरा कचरा खूप होते. ते फक्त गणेश भक्तांनी, भिवंडीकरांनी सगळ्यांनी की म्हणजे स्वच्छता राखावी आणि आपला भारत देश पण स्वच्छ ठेवावा, ही माझी म्हणजे सगळ्यांकडे.